स्वागत करताना ब्लॉगमध्ये. आज भरपूर दिवसा दोन दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे आणि आपण आलो आहे गावी नागाचे कुमठे सातारा येथे आपण आलो आहे. आता भावाचं लग्न आपण अटेंड करणार आहे आणि आलदीचा आणि देवीचा देवाचं दर्शन घ्यायला आपण नवरदेवाला घेऊन जाणार आहे मंडपात, मंदिरात. आपण चला बघायला चला. हे नवरदेवाचं घर आहे, नवरदेवाचं घर बघताय, नवरदेवाचं घर आहे. हे पंडप बनले मांडव. डीजे डीजेचं पुन्हा सेटअप लावलेलं आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहे. डीजेचं पुन्हा सेटअप आहे.
And myself D J Sonu in the mix and brand new sound check.
Rushi Mangesh Mangesh.
ते मित्र, नवरदेवचे मित्र.
बघा इकडे तसं. फोटो फोटो एक घेतो, थांबा. स्माईल करा, इथं बघा समोर. चला.
Jazz in the mix.
Yeah, yeah, check one two, yeah. You might just think, yeah, one, two, yeah. Yeah, one more time, the सर्व अपने भाई के लिए। चालू के लिए हाथ ऊपर, चालू के लिए हाथ.
तर आता असं जरा करा, हात वर, हात वर, हात वर. नुसतं हात वर नाही, हात वर करायचं, उडी मारायची.
पाया पडा, पाया पडा. बघा इकडे हात जोडून तसंच इकडे बघा, समोर बघा माझ्या. पडा की, पाया पडा, पाया पडा की.
नाही नाही थांबा. हा, इकडे बघा साहेब. समोर लाईट जाईल, लाईट चालू. चला, ओके, thanks.
इथं उभं राहा. ठीक आहे, समोर बघा लगेच.
इकडे बघा ताई, समोर स्माईल द्या आता. नवल इकडे बघा.
आपण कुंभेश्वरच्या मंदिरात चाललो आहे. कुंभेश्वरच्या मंदिराला चाललो आहे आपण नवरदेवाला घेऊन दर्शनाला दर्शनाला घेऊन जात आहे.
मी म्हणलं दुकानात उभे आहे, बोलले मी बाकी.
एक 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 मिनिट दादा, एक मिनिट.
या कॅमेऱ्यात बघा वरती, या झालं सगळे.
काय मी नाही केलं अजून, ऑर्डरमध्ये दिली का?
पोरे फुलं द्यायला पुढं जा.
हे या तुम्ही सगळे आता पाच जणी, पाच जणी या.
घे सगळे, सगळ्यांनीच घ्या.
सगळ्यांनी इथे हे करा.
थांब.
ते ठेवतात.
चव्हाण.
तुम्ही सगळी या की.
हा, ठेवा ठेवा, तिथून पाया पडा, पाया पडा आता.
हम्म.
हा, इकडे बघ मित्र, दोस्ता, तसं थांब, इकडे बघ.
हम्म. पिंडीचा फोटो आला पाहिजे बरं का. तिकडे घ्या.
अरे कुठे झालं की नाही काम?
होय.
लाईट जाऊ.
अं, पिंडीचा फोटो आला पाहिजे. तिकडे घ्या.
घेऊया घेऊया घेऊया.
अरे पण अनिकेत तुला फोन गोल्टा तुला तुम्ही काका साईडला.
नाही नाही, इकडे घेऊ दे इकडे. ठीक आहे. पिंडीचा.
नको असू दे.
या सापनानं नारळाचा पॅन्ट दिली, कोणाची दिली काय माहित, कोणाचं काढली काय माहित.
थांबा थांबा, लाईट जाऊ. आणि लेट ना मुला बाबा. त्याशिवाय बोला ना.
समोर बघा इथे. ते समोर बघा सगळे लगेच.